नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला एक महत्त्वाचं विशेष असं स्थान आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. या दिवशी हा उत्सव खास करून शुद्धता, तपस्या आणि ध्यान यांचं प्रतीक म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्याच दिवशी शिवलिंगाची पूजा, व्रत, रुद्राभिषेक, अभिषेक केला जातो. बघायला गेलं तर ह्या एका वर्षभरामध्ये 12 ते 13 शिवरात्री येत असतात, पण यापैकी जी माघ महिन्यात येणारी शिवरात्री आहे ही खूप महत्त्वाची शिवरात्री मानली जाते. म्हणूनच माघ महिन्यातील शिवरात्रीला महाशिवरात्री असं म्हणलं जातं. या दिवशी शिवरात्रीचं महात्म्य सांगणारे पुराण वाचन केलं जातं. या दिवशी शिवशंकरांचे भक्त आहेत ते त्यांच्या वेगवेगळ्यांची पूजा, वेगवेगळे जे काही रूप आहेत त्या रूपांची पूजा करतात. त्याच्यानंतर मंत्रांचा जप करतात, रुद्राभिषेकसुद्धा केला जातो. तसेच माघ या महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीला शिव आणि शक्तीच्या मिलनाचे पर्वसुद्धा मानलं जातं. याच महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे या दिवशी शिवपार्वती पूजेला सुद्धा खूप महत्त्व आहे. मित्रांनो, महाशिवरात्री हा सण अत्यंत पवित्र आहे. या दिवशी शिव आणि शक्तीचे मिलन होते. याच दिवशी देवी पार्वती आणि भगवान महादेव यांचा विवाह झाला होता, म्हणून महाशिवरात्री या दिवशी साजरी केली जाते. आणि याच दिवशी भगवान शिवशंकरांनी संन्यास मार्ग सोडून आपल्या वैवाहिक जीवनास, आपले जे काही वैवाहिक जीवन आहे ते वैवाहिक जीवन स्वीकारले होते. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे की जेणेकरून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला देशी गाईचं जे काही तूप आहे ते तूप घ्यायचं आहे आणि ते तूप तुम्हाला दान करायचं आहे. जर तुम्ही तूप दान केलं तर ते तूप दान केल्यामुळे आपल्याला भगवान जे शिवशंकर आहेत आणि महालक्ष्मी ह्या दोघांचासुद्धा आशीर्वाद मिळतो. आणि त्यांच्यामुळेच महाशिवरात्रीच्या दिवशी तूप दान करा, त्याच्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहते व पैशांची कुठलीच कमी भासत नाही. त्याच्यामुळे आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला देशी गाईचं तूप आहे ते तूप दान करायचं आहे. गरीब व गरजू लोकांना ते तूप दान केल्याने भगवान शिवशंकरांचा आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळेल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नक्की टिकून राहील. त्यामुळे या दिवशी तुम्ही तूप दान करा. त्याच्यानंतर जर आपल्याला आपली गरिबी दूर करायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी हा एक उपाय करा. तर महाशिवरात्रीच्या रात्री तुम्हाला घरामध्ये एक छोटी पिंड बनवून घ्यायची आहे व त्या पिंडीचा विधिपूर्वक अभिषेक करायचा आहे आणि अगदी निर्मळ मनाने शंकरांची आराधना करायची आहे व ओम नमः शिवाय या मंत्रांचा 108 वेळा जप करायचा आहे.
जर का हा उपाय आपण देखील केला तर आपली गरिबी आणि दुःख दूर होईल आणि पुढे आपल्या करिअरमध्ये प्रगतीच्या संधी निर्माण होतील. आपण जर का हा उपाय केला तर भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने नोकरी, व्यवसाय यांच्यामध्ये आपल्या ज्या काही समस्या चालू आहेत त्या समस्यांपासून आपल्याला किंवा तुम्हाला मुक्ती मिळेल. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. पुढचा उपाय केला तर तुमच्यावरती जी काही संकट आहेत ती सर्व संकटं टळतील. आता तुम्हाला काय करायचं आहे तर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांची जवस महादेवांच्या शिवलिंगाला तुम्हाला जवस अर्पण करायचं आहे आणि 21 वेळा ओम नमः शिवाय नामाचा जप करायचा आहे किंवा 21 बेल पानांवरती ओम नमः शिवाय लिहून ते बेल आहेत ते जे काही बेल आहेत ते बेलाची पानं आहेत ते शिवलिंगाला अर्पण करायचे आहेत. हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या जीवनात सुख, शांती, समाधान येईल आणि सर्व प्रकारची संकटं दूर होतील. तर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की तुम्ही हे उपाय करा की जेणेकरून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील, तुम्हाला जे काही तुमच्यावरती संकट आहे ते संकट दूर होतील किंवा ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांचे निवारण होऊन तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, शांती नांदेल किंवा तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धी नांदेल. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही हे उपाय नक्की करू शकता. तर मित्रांनो, महाशिवरात्री ही 2025मध्ये 26 फेब्रुवारी 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्री ही 26 फेब्रुवारी सकाळी 11:08 चालू होणार आहे आणि 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होणार आहे. 2025मध्ये पूजा करण्यासाठीचा शुभ मुहूर्त हा 26 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12:09 म्हणजे चालू होणार आहे, ते 12:59 राहणार आहे. या दिवशी रात्री 4 प्रहरमध्ये पूजा केली जाणार आहे आणि चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे रात्री 4 प्रहर ही पूजा केली जाणार आहे. तर प्रथम प्रहर पूजा मुहूर्त हा संध्याकाळी 6:19 चालू होणार आहे, ते 9:26 राहणार आहे. दुसरा प्रहर पूजा मुहूर्त हा 9:26 चालू होणार आहे, ते 27 फेब्रुवारी मध्यरात्री 12:34 असणार आहे. तिसरा प्रहर पूजा मुहूर्त हा 27 फेब्रुवारीला मध्यरात्री 12:34 चालू होणार आहे आणि पहाटे 3:41 राहणार आहे. चौथा प्रहर पूजेचा मुहूर्त हा 27 फेब्रुवारीला पहाटे 3:41 चालू होणार आहे आणि सकाळी 6:48 असणार आहे. तर हे 4 प्रहर अतिशय महत्त्वाचे आहेत. या 4 प्रहरमध्ये भगवान शिवशंकरांची पूजा केली जाणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा कशी करावी तर मित्रांनो, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून अंघोळ करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर शुद्ध कोरे वस्त्र परिधान करायचे आहे. आपल्या कपाळावरती त्रिपुंडामध्ये भस्म लावायचा आहे. गळ्यामध्ये आपल्याला रुद्राक्षाची माळ घालायची आहे. असेल तर घातली तर चालते, नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर दिवा लावून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर आपल्याला मातीचे शिवलिंग करून घ्यायचं आहे व भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे. मग आपण जे शिवलिंग बनवले आहे ते आपल्याला चौरंगावरती किंवा पाटावरती ते स्थापन करायचं आहे. त्याच्यानंतर त्या शिवलिंगाला बेलाची पानं अर्पण करायची आहेत. मग अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर मंत्र पठण करायचं आहे आणि रात्रभर जागरण करायचं आहे. भगवान महादेवाच्या पिंडीला आपण फळं, फुलं, चंदन, बेलपत्र, धोत्रा अर्पण करायचा आहे. नंतर धूप दिवा लावून रात्री चारही प्रहर पूजा करायची आहे आणि पंचामृताने आणि पाण्याने पाणी पंचामृत आणि अभिषेक करायचा आहे. आणि भव, शर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान या नावांचा उच्चार करून फुले अर्पण करायची आहेत व त्याच्यानंतर आरती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे भगवान शिवशंकराची महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला पूजा करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.